नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आता कालच्या व्हिडिओवरून तुम्हाला माहितीच असेल की आम्ही आता माहेरी आलोय, म्हणजे आमच्या गावी आलोय, म्हणजे माझं सासर माहेर एकच आहे. तर बघू शकता इथे सकाळी सकाळी सगळ्यांचं चालू आहे काहीतरी काहीतरी, आणि सगळेजण आले ना खूप गडबड असते, कारण आता आम्ही यात्रेला जाणार आहे, यात्रेसाठीच आम्ही आलोय.
ओ भाऊजी दे ना.
तर आमची गावची यात्रा असते जी महाशिवरात्रीला म्हणजे अमावस्येला भरते, आणि खूप छान यात्रा असते आमच्या गावदेवीची, तामजाई देवीची.
हा, देणार बसा.
तर तिकडेच आम्ही चाललोय. खरं तर पालखी बाराला असते, बारा वाजता येते, पण आबूचं छोटंसं बाळ असल्यामुळे ना आम्ही आताच चाललोय, म्हणजे सकाळी आता नऊ दहाच्या दरम्यान आम्ही निघणार आहे आणि दर्शन घेऊन ना उन्हाच्या अगोदर येणार आहे.
चांगलं गावला
हाय म्हणा सगळ्यांनी, हाय म्हणा.
पप्पा का पप्पा पप्पा हाय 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 हाय
ए दिसतच नाही तरी आहे म्हणले.
नारळ वाहण्याच्यात घ्या बरं का.
आता म्हणा
हाय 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 बघा
कुठं आहे?
इकडं वाहन नारळ वाहण्याच्यात घ्या.
काय वाणीचं कोण उतरून घ्यायचं बाप्पा, बाया घेऊन येतो की.
अगं कांचन घेते की दोन मिनिटाच काम आहे की.
हा राहते राहते देते.
पिशवी कुठे बागवत बस, तिला कडला बसवायची ना मग.
कांचन पाक आतमध्ये बसली आहे. तू माग माग चल घेऊन बस आणि गाडीत टाक चल.
गाडी नाही ग म्हणून म्हणतोय तुला.
होय काय
कांचन घेते दोन मिनिटं त्याला
पाच घे नारळ बरं का.
मग घे मग. पप्पा बी येतो म्हणते ते ग.
पाच पप्पा त्यांची गाडीवर येणार आहे.
बर चल येते तर का उन्हा उन्हाच हे होतंय
हा तिघ जण येणार आहे.
चालतंय, आम्ही बी येऊ का ना ग?
गर्दी. चला चला या या.
ये ना.
तर भैड्याला आमच्या कांचनवर लई विश्वास आहे.
हा.
भैडा म्हणते घेते कांचन, तुम्ही नाही घेत, कारण ना आम्हाला जास्त ना सवयच नाही दोघींना असं दुकानात जायचं पटकन घ्यायचं हे, त्यामुळे त्याला वाटतंय कांचन लई ऍक्टिव्ह आहे, ती लगेच घेते पटकन, त्यामुळे तो म्हणतोय कांचन घेतोय घेते नारळ. तर नारळ वगैरे घेऊन आम्ही यायला लागलो होतो. आणि जे पुढे आता बसलेले होते ते आबूचे मिस्टर होते, म्हणजे आमचे भाऊजी, जे इंडियन आर्मीमध्ये असतात, उडीसाला होते ते, आता उन्हाळ्या सुट्टीला आलेले आहेत. आणि आबू म्हणजे माझी सख्खी बहीण आहे. आणि काल जो मी व्हिडिओ अपलोड केला होता तर त्यात विचारलं होतं की तुम्ही तिघी सख्या बहिणी आहेत का, तर आबू आणि मी दोघीजण सख्या बहिणी आहोत. आणि कांचन माझी सवत असल्यामुळे आता आम्ही तिघीजण बहिणी बहिणी झालेलो आहोत, म्हणजे तिला पण अजून एक बहीण भेटली आबू, आणि आम्हाला पण कांचनमुळे अजून एक बहीण भेटली. तर आम्ही तिघीजणी बहिणी बहिणी आहोत. जसं आबूचं आणि कांचनचं रिलेशन आहे तसंच सविताचं आणि माझं रिलेशन आहे. तिकडे गेलो पण आम्ही तिघीजणीच असतो. आता सविताचं बाळ छोटं आहे, दोन महिन्याचं आहे, त्यामुळे तिला येणं झालं नाही. ती पण इथंच आहे, माहेरीच आहे उंबरगावमध्ये, त्यामुळे तिला यायला जमलं नाही बाळ छोटं असल्यामुळे. आणि हे बाळ आबूचं ना म्हणजे कसं होतं, गेल्या वर्षी ती प्रेग्नेंट होती ना, त्याच्यामुळे मग ती यात्रेमध्ये गेली होती. मग आमच्या इकडे या देवीला ना प्रेग्नेन्सीमध्ये त्या यात्रेला गेलेला गेलेला नाही चालत, तर त्यामुळे मग पाया पडण्यासाठी आबू घेऊन आली होती. तर असं झालं होतं. आणि अंशू पण ना याच देवीच्या नवसाने झालेला आहे, त्यामुळे दरवर्षी आबू यात्रेला येतेच. तर असं आहे, आबू माझी सख्खी बहीण आहे.
आणि इथं बघू शकताय कांचन सगळा देवदेव करते व्यवस्थित. आणि हे आमचं एकदम जागृत देवस्थान आहे आणि ही पाहुण्यांना जास्त पावते देवी असं म्हटलं जातं. म्हणजे खूप पाहुणे लांबून लांबून येतात या देवीसाठी. आणि याचा फक्त एकच नियम आहे की या देवीच्या आवारात ना प्रेग्नेंट लेडीज म्हणजे प्रेग्नेंट असलेल्या लेडीज येऊ नाही शकत, त्रास असते. मुलाबाळासाठी ही देवी खूप पावते असं म्हणतात. मग त्यामुळेच आम्ही देवीला आलो होतो. दर दरवर्षी आम्ही देवीची ओटी भरतो. आणि ही देवी आहे ना, ही मूळ मूळ स्थान आहे, येडी तामजाई म्हटलं जातं याला. आता चिकमहूदच्या साईडला जे राहणारे असणार असणार आहेत आपले व्ह्युअर्स जे बघतात व्हिडिओ, तर त्यांना लक्षात येईल पटकन. तर ही वेडी तामजाई आहे. पहिला मान या देवीचा असतो आणि नंतर मग तिकडं व वरती जायला लागतं. तर आता आपण चाललो इथं, इथलं दर्शन घेतलंय आपण, पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे दाखवला आणि नैवेद्य दाखवून आता आपण वरच्या देवीला चाललोय. तर तिथं ही यात्रा भरली जाते. खूप मोठी म्हणजे बऱ्यापैकी यात्रा असते, जास्त मोठी पण नाही आणि छोटी पण नाही. तर इथं बघू शकताय आम्ही सगळेजण बसलोय आणि आहो भैया आणि पप्पा हे आमच्या गाडीवर येणार आहेत आणि आम्ही सगळे चाललोय. तर बघू शकता आता पोचलोय आपण यात्रेमध्ये आणि यात्रा पण कशी आहे ते तुम्हाला आता दिसेलच. तर या यात्रेत ना महाशिवरात्रीला जे आमच्या इथं लांडे महादेव म्हणून आहे, महादेवाचं मोठं मंदिर आहे. तर तिथे ज्या पालख्या येतात ना, पालख्या म्हणते मी, ती कावड कावड येतात, त्या कावडी परत इथे येतात आणि कावडीची यात्रा असते ही. म्हणजे आता महादेवाचं आणि या देवीचं काय असं म्हणजे अगोदरचं काय आहे ते मला एक्झॅक्टली माहिती नाही, पण या यात्रेमध्ये ना महादेवांच्या कावडी असतात आणि कावडीमध्ये पाणी भरून या मंदिर मंदिराला ना प्रदक्षिणा घातली जाते. तर इथं बघू शकताय अंशु आणि भैया आणि हे भाऊजी आणि आबू कांचन. तर गर्दी कमी आहे कारण आम्ही सकाळी सकाळी आलोय. आता आता जरा जरा यात्रा भरायला सुरुवात झाली. तर हे जे आहेत मी बोलते त्यांच्यासोबत, ते या मंदिराचे पुजारी आहेत गुरव. तर त्यांच्यासोबतच बोलणं चालू आहे. तर ते विचारत होते बरे का असं तसं विचारत होते. आता माहेरी आले म्हटलं प्रत्येक जण न थांबून थांबून विचारून बरे का काय करते. आणि ही आमची माहेरची यात्रा आहे, ज्या यात्रेमध्ये ना आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र येत असतोय आणि यात्राच असं एकमेव हे आहे की आम्ही सगळ्या जणी भेटतो. तर गर्दी म्हणजे आहे एवढी पण जास्त नाही, कारण आम्ही सकाळी लवकर आलोय, नाहीतर खूप लांबपर्यंत रांगाच्या रांगा लागलेल्या असतात इथं. तर बघू शकता ही मंदिराचा परिसर आहे आणि हे मंदिर आहे आमच्या गावदेवीचं तामजाईचं. तर तामजाईच्या यात्रेला तुम्ही कोण कोण आला आला होता ना ते कमेंट करून मला नक्की सांगायचं आहे. आणि हे आतली देवी बघू शकताय तुम्ही, खूप छान सजावट केलेली आहे.
आणि आबून आणि बारकीनं तर दर्शन घेतले. कांचन इकडं पुढं नैवेद्य दाखवायला लागले देवीला. तर देवीला ना शाकाहारी नैवेद्य असतो, म्हणजे यात्रे दिवशी. आणि या देवीला मांसाहाराचा पण नैवेद्य असतो, पण तो यात्रे दिवशी नसतो, नंतर असतोय. आज तर शाकाहाराचा आहे, तर पोळ्या वगैरे करून आम्ही घेऊन आलोय. आणि इथं कसं अगोदर कसं असायचं, आम्ही पोळ्या वगैरे करून रा रानात यायचो सगळा स्वयंपाक घेऊन, आणि मग इथं सवासणी घातल्या जायच्या तांजाई देवीच्या. आणि नंतर मग सवासणी वगैरे घा घालून निवांत मग आम्ही चार पाच वाजता घरी यायचो. तर आता सगळं ते बंद झालंय, आता कुणाला वेळच नाहीये तेवढा, त्यामुळे जो तो आपलं आपलं नैवेद्य वगैरे दाखवतेत आणि घरी जातेत. आणि शक्यतो सुवासनी या घरीच घातल्या जातात. तर तांजाई देवीला ना म्हणजे अशा सुवासनी चालतात की ज्यांना बाळ आहेत, ज्यांना बाळ नाहीये त्या सुवासिनी आहेत तशा नाही चालत. तर असंच ते. तर ह्यांनी नारळ पण वाढवलाय. आणि ही समोरची देवी आहे. आणि पुढे डोंगरावर पण एक मंदिर आहे, ज्यांना डोंगरावर जाणं शक्य नाही ते इथं नारळ फोडतात, नैवेद्य दाखवतात. तर असं आहे. आणि पुढं वाट पण आहे डोंगरावरती जाण्यासाठी. डोंगरावरती अजून एक देव आहे, तर आम्ही इथंच नैवेद्य दाखवला देवाला. आणि नंतर मग आम्ही शॉपिंग करायला गेलो. आता यात्रा म्हटली की शॉपिंग तर आलंच. आबू काय थांबना झालती, तिची मुलगी छोटी होती चार पाच महिन्याची, त्यामुळे ती काय थांबना झाली होती. मग ते म्हणत होते काहीतरी ज्यूस वगैरे प्या आणि नंतर आम्ही थांबतो. मग ते जाऊन गाडीत बसले, आम्ही काही ज्यूस पण प्यायला नाही गेलो, असं झालं. आणि बघू शकता इथं खूप सारं शॉपिंग करण्यासाठी आलतं. आणि आपल्या बायकांचं कसं असतं, किती पण बाहेर शॉपिंग करा, मॉलमध्ये जावा, पण यात्रेत जी मजा आहे ना ती कुठंच शॉपिंग करण्यात नाही. तर खूप छान छान कपाच्या व्हरायटी होत्या इथं, मस्त मस्त, मला तर खूप आवडल्या. आणि कप ना नेहमी मी यात्रेतच घेत असते. आता गेल्या वेळेस आषाढी वार आषाढी यात्रा होती तेव्हा आम्ही कप घेतले होते, तर त्यातले दोनच कप राहिलेले आहेत, त्यामुळे म्हटलं आता कपांचा सेट घेऊया. तर बघू शकताय हा कपांचा सेट आहे, ऐंशी रुपयाला सहा कप होते, ऐंशी रुपयाला अर्धा डझन. तर खूप छान कप आहेत हे. आणि ट्रे पण आम्हाला घ्यायचा होता, पण त्यांनी काही व्यवस्थित तो जमूनच नाही दिला. ट्रे काय काचेचा पण होता, तो एक असा प्लास्टिकचा होता आणि तो खूप महाग म्हणत होते, त्यामुळे आमचं त्यांचं म्हणजे <laughs> ट्रेमध्ये काही जुळला नाही व्यवहार, त्यामुळे आम्ही ट्रे नाही घेतला, फक्त कपच घेतले. ट्रे म्हटलं परत घेऊया. आणि खूप मस्त मस्त भरपूर असं काही होतं. आणि सकाळी आम्ही लवकर आलो तेव्हा गर्दी पण होती आणि असं घेऊ शकत होतो इझिली, नाहीतर खूप गर्दी असते यात्रेमध्ये, खूप म्हणजे खूपच.
आणि नंतर आता हे ते घेतलं होतं. नंतर अंशूला काहीतरी घ्यायचं होतं. मग श्रुती पण होती, ही माझ्या भावाची मुलगी आहे, चुलत भावाची मुलगी, तर ती पण आमच्यासोबत होती. मग तिला पाण्याची बॉटल घ्यायची होती, तर ती बॉटल घेतली. आणि ते प्रत्येक <laughs> गोष्ट वीस रुपयाला होती. अगोदर जो दहा रुपयाचा सेल होता तो आता वीस रुपयाला झाला होता, जो तीस रुपयाचा होता तो आता पन्नास रुपयाला झाला होता. तर असं झालं होतं. आबू आणि भाऊजी इथं आम्हाला काही जमलंच नाही सरबत प्यायला या म्हणत होते.
हे बघा, आमचे मामे एकटेच रस घेऊन पेत बसले.
आम्ही थोडी थोडी शॉपिंग करून नंतर दमल्यावरतीच सरबत ज्यूस प्यायला गेलो होतो उसाचा. त्यामुळे तर उसाचा रस घ्यायला थांबले. आता मला तर खूप सर्दी झाली होती. आता तर आवाजावरून तुम्हाला कळतच असेल की माझा आवाज जरा वेगळाच आलाय येतोय, कारण मला खूप खोकला होता. आणि मध्ये मी रविवारी बाळूमामाला पण गेले नव्हते आजारी असल्यामुळे, त्यामुळे मा माझी तब्येत काय बरोबरच नव्हती, त्यामुळे मला काही प्यायचा नव्हता. मग कांचनला घेतला होता. मग ती म्हणली ताई दोन तर घोट घ्या की, कारण तिला मला सोडून नाही पिऊ वाटत, दोन तर घोट घ्या की. मग नंतर मग त्यातलं थोडंसं घेतलं. आणि हे बघू शकताय आई आणि अंशू. आणि अशा प्रकारे एकावर एक अशा कावडी भरपूर प्रमाणात येत जात होत्या आणि बघायला खूप छान असतं कावडीचं हे, म्हणजे ते पाणी भरून आणतात आणि असं सगळ्या देवाला त्याचा वेढा घातला जातो. तर ही पालखी आहे देवीची, जी आता गावातून आलेली आहे. गावातून जवळजवळ तीन चार किलोमीटर लांब आहे हे मंदिर. आणि ती पालखी ना, ज्या आपण सकाळी गेलो होतो ना वेडीत आमचं, तर त्या देवापासून ती इथपर्यंत आलेली आहे पालखी चालत. आणि सगळेजण यात्रेत मग पालखी सोबतच येतात, चालतच येतात सगळेजण आणि पालखीसोबत यायला खूप छान वाटतं. आणि लहानपणीची एक आठवण पालखी बघून जागी झाली. तर जेव्हा पालखी यायची ना अशी, तेव्हा ना म्हणजे आई पप्पांना त्या पालखीसमोर झोपायला लावायचे असं, आणि मग नंतर ते पालखीवाले आपल्याला ओलांडून जायचे. तर खूप भीती वाटायची की ते आपल्याला तुडवणार नाहीत का म्हणून. तर असं अगोदरच्या जुन्या आठवणी आठवल्या ना खूप छान वाटतं. नंतर मग आम्ही परत भेळ खायला गेलो. श्रुतीला भेळ खायची होती, मी तर काही खाल्लंच नाही यात्रेत. मग श्रुतीला भेळ खायची होती म्हणून भेळ खाल्ली आणि नंतर परत शॉपिंग करायला लागलो. तर भैया होता आमच्यासोबत, तो म्हणत होता घ्या तुम्हाला काय घ्यायचं आहे ती. त्याने अगोदरच आम्हाला पैसे देऊन ठेवले होते. आणि आता या माहेरी आले म्हणले आहोंची रिस्पॉन्सिबिलिटी काय राहत नाही, त्यामुळे काय शॉपिंग वगैरे करायची म्हटलं की भैयाच करणार ना, भैया आणि पप्पा म्हटल्यावर काही टेन्शन नाही. तर इथं बघू शकतात हे सिल्वर कलरचे इयरिंग्स आहेत जे मी घेतल्या होत्या. मग चौघींसाठी पण आम्ही शॉपिंग करत होतो मिळूनच, सवितासाठी, आबूसाठी, माझ्यासाठी आणि कांचनसाठी. अशा आम्ही चौघीजणी बहिणी बहिणी आहोत ना, त्यामुळे मग चौघींसाठी आम्ही एकत्र शॉपिंग करत होतो.
मग बांगड्या असो, कानातले असो किंवा काही जरी घ्यायचं झालं तरी मग आम्ही असं चार चारच घेत होतो, कारण सविताचं लहान बाळ असल्यामुळे ती काही यात्रेलाच आली नव्हती आणि आबूचं लहान बाळ सोबत होतं, त्यामुळे ती गाडीत जाऊन बसली होती, त्यामुळे मग आम्हीच दोघी घेत होतो. आणि ही आता जी मंगळसूत्र बघते ना, तर ही लय दिवसापासून मला घ्यायचं होतं मंगळसूत्र. गेल्या वर्षी पण याच दिवसात यात्रा होती, तेव्हा घ्यायचं होतं, पण आबू म्हणली तेव्हा नाही चांगलं दिसत ही, पण म्हटलं आता ह्या वेळेस त्याला घेऊयाच म्हणलं, चांगलं दिसतंय, त्यामुळे मग मी घेतलं. कांचन म्हटली मला नको. आणि कांचनचं लग्न झाल्यापासून ना ही पहिली यात्रा आहे ज्यामध्ये आम्ही एकत्र आहे. म्हणजे शक्यतो ह्या यात्रेच्या वेळेस ना आम्ही जास्त येतच नाही, पण पहिल्यांदा असं झालंय की मी आणि कांचन सोबत या यात्रेला आलोय तिचं लग्न झाल्यापासून. आम्ही काय अगोदर येतच होतो, मी पण गेल्या वर्षी एकटीच आली होती, पण फर्स्ट टाइम कांचन आली. आणि बघू शकता हे किती छान मंगळसूत्र आहे. तर मी ते वाला घेतलं होतं आणि हे वाला कांचनला आवडलेलं, त्यामुळे हे पण आम्ही घेतलं होतं. तर खूप छान छान मंगळसूत्र होते आणि जेवढं घेईल ना तेवढं असं छान छान घेऊ वाटत बांगड्या आणि मंगळसूत्र, परत असे छान दागिने होते इथं. तर खूप सारी शॉपिंग केली आम्ही, आबूनी पण करायला सांगितलेलं त्यामुळे. आणि कांचनला ह्या बांगड्या घेतल्या. तर नेहमी कसं होतं ना, जेव्हा पण ती बांगड्या घेते ना तेव्हा तिथं घेताना त्या बरोबर असतात आणि घरी गेल्यावर ना तिला बसत नाहीत किंवा तिला मोठ्या वाटतात. त्यामुळे मी तिला आता सांगितलं होतं तू व्यवस्थितच बघून घे, नाहीतर मग घरी गेलं ना तिला त्या बांगड्या व्यवस्थित येत नाहीत, एकतर मोठ्याच होतात, गडबडीत ती घालून बघते असं होतं, मग परत त्या तिला येत नाही म्हणून दुसऱ्याला घ्यायला लागतात, तर द्यायला लागतात. तर मग तिच्यासाठी तिथं बांगड्यांचं घेतलं होतं, मी काय बांगड्या वगैरे घेतल्या नाहीत. आणि नंतर आम्ही टॉयज घ्यायला गेलो होतो, तर खूप लहान मुलं आहेत ती आमच्याकडं. आता माझी पुतणी आहे पूजा, पूजाची दोन मुलं आणि नंतर आबूची दोन मुलं, परत भाच्याची एक एक, परत भरपूर अशी लहान मुलं आहेत ती टॉयज घ्यायला. पण पूजाच्या मुलांना काही घेतलं नाही, कारण आम्ही तिकडं जाणार नव्हतो, मग कधी द्यायला जायचं म्हणून, आणि ती काही यात्रेला आली नव्हती. आणि त्यामुळं मग आम्ही अंशूसाठी पण काही घेत नाही, कारण अंशूला मामाने भरपूर काय काय घेतलं होतं. मग त्याच्यासाठी आम्ही टॉय सिलेक्ट करत होतो काय घ्यायचं म्हणून. मग खूप कन्फ्यूज झालो, तरी पण घेतलं, बंदूक वगैरे घेतली. आणि नंतर मग खाऊच्या शॉपिंग करायला गेलो होतो, तर श्रुतीनं स्वरासाठी घेतलेलं जे काय होतं तिला घ्यायचं होतं ते. स्वरा म्हणजे माझ्या भावाची दुसरी मुलगी, ती काय आली नव्हती. नंतर आम्ही खायला घ्यायला गेलतो. तर यात्रेत आपण किती पण खावा, पण यात्रेतली भजी आणि जिलबी खाल्ल्याशिवाय ना यात्रा फिरल्यासारखं वाटत नाही, हो की नाही? कुणा कुणाला असं वाटतंय त्यांनी कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि यात्रेतली भजी आणि जिलबी यात्रेतल्या पालात बसून खाण्यात जी मजा आहे ना ती कुठंच नाही.
पण आता आमच्यासोबत आम्ही कोणच नव्हतं, सगळेजण त्या आबूचं बाळ रडत होतं त्यामुळे गाडीत जाऊन बसलेले. त्यामुळे आम्ही पार्सलच घेतलं होतं. भजी, जिलेबी, मेवा आणि तिथले जे असे ला यात्रेतले लाडू असतात ना ते छान लागतात बरं का. तसं मला खूप आवडतात. बेकरीपेक्षा ना यात्रेतले लाडू ते चुरम्याचे खूप छान लागतात. तर इथं ही पालखी आणि कावड अशा वारंवार येतच जात होत्या खूप मोठ्या प्रमाणात. एक गेली की एक यायची, एक गेली की एक यायची. आणि आता हळूहळू ना इथं गर्दी व्हायला सुरुवात झाली, तुम्ही बघू शकताय. हळूहळू माणसं पण वाढायला लागले होते. जसं जसं स्वयंपाक होईल सगळ्यांचा तसं तसं ते नैवेद्य घेऊन यायला सुरुवात झाली होती. तर बघू शकता इथे तुम्ही बऱ्याच प्रमाणात गर्दी झालेली आहे. तर अशा प्रकारे खूप छान यात्रा झाली. आम्ही सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला आणि खूप दिवसातून आम्ही तिघीजण बहिणी, भाऊजी आणि सगळेच एकत्र आलो होतो यात्रेमध्ये. तर खूप खूप छान वाटलं. तर तुम्हाला हा आमचा यात्रेचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या गावाकडचं हे कल्चर तुम्हाला आवडलं का, तुम्हाला ही यात्रा बघायला आवडली का, तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच आपले व्हिडिओज बघत राहा. इथून पुढे यात्रेनंतर घरी आल्यावर तर खूप म्हणजे कंटाळा आला होता, तर तो व्हिडिओ मी नंतर अपलोड करेन. तर भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.